नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या राशन कार्ड धारकांना वीस तारखेपासून मिळणार मोफत गॅस सिलेंडर. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, केंद्र सरकारने शिधापत्रिक धारकांना एक मोठी भेट जाहीर केली आहे, ज्यांच्या येत्या काही महिन्यात लोकांना अधिक फायदा होईल. शासनाने नवा नियम लागू केला असून सर्व शिधापत्रिक धारकांना त्यांचा लाभ होत आहे. या नव्या नियमानुसार सर्वांना याचा लाभ घेता येणार आहे. केंद्र सरकारकडून शिधापत्रिकांवर किती मोठे निर्णय घेतले जातात, त्यामुळे शिधापत्रिका धारकांना कोणतीही अडचण येत नाही आणि केंद्र सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयानंतर त्यांचा लाभ दुपटीने वाढतो हे आपणा सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना मिळालेले रेशन यावेळी मोठ्या भेटवस्तू दिल्या जात आहे, ज्यामध्ये तुम्हा सर्वांना मोफत गॅस सिलेंडर मिळत आहे आणि तुम्ही सर्वांना या मोफत गॅस सिलेंडरचा लाभ सहज घेता येईल. नवीन नियमानुसार तो सर्व शहरामध्ये लागू होणार आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुमचे रेशन कार्ड अपडेट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नियमानुसार मोफत रेशन आणि मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकेल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर प्रत्येकाला गॅस सिलेंडर सोबत मिळणाऱ्या रेशनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामध्ये आधीच उपलब्ध असलेल्या रेशनाचाही समावेश आहे, ज्यामध्ये गॅस सिलेंडरचा फायदा वाढवण्यात आला आहे. सरकारकडून येणाऱ्या नवीन नियमाची माहिती प्रथम सर्वांना पाठवली आपल्या व्हिडिओतर्फे कळवण्यात येईल. माहिती प्रथम सर्वांना पाठवण्यात आली की आपल्या व्हिडिओतर्फे तुम्हा सर्वांना कळवण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.